जातं पाड बाई, काय करते? इकडे इंजेक्शन मारलं, इकडे एक मारलं, घेतलं काढून. बरं झालं झालं आजी बोल का, बरं झालं. आता कोणाचं पप्पी घ्यायचं म्हणलं.
पाय
माझा हात लय लागतो कृष्णा, लय लागतो.
जय Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि तुम्हाला समजलाच माझा आवाज जरा बसलाय, म्हणजे कारण की मी खूप आजारी होतो. चांगले 10 एक दिवस झाले मी जाम आजारी पडलो. अजून पण आहेच आहे मला, कारण खूप कफ भरलाय छातीमध्ये. आता काय सांगू, सलाईन लावलं होतं, एक सलाईन घेऊन आलो तरी पण बरं नाही वाटलं. तरी पण मला कालच घेतलं होतं दुपारी, नाही का मम्मी?
हा. खूप आजारी झाला होता आदित्य.
काल दुपारीच घेतलं.
आत्याला सोडवायला गेला, तिथं राहिला आणि इतकं तापेने सर्दीने जाम झाला, खोकला त्याचा जाईनच नाही. तरी
ते पाणी चेंज झालं ना, मुंबईला गेलो पाणी चेंज झालं, खूप दिवसांनी गेलतो, त्यात पाणी चेंज झालं म्हणून जाम झालो, खूप जाम.
हा, खूप जाम झाला. तरी आत्याने त्याची काळजी घेतली, भरपूर काळजी घेतली, नाही घेतली आदित्य?
हा, नंतर तिकडं पण हॉस्पिटलमध्ये गेलतो मी, पण तिकडं पण बरं नाही वाटलं मला.
मग
तिथल्या पण गोळ्या घेतल्या. नंतर इकडं आलो. इकडं आले की पहिलं लगेच मम्मीने मला घेऊन गेलतं हॉस्पिटलमध्ये.
हा, पहिले त्याला दवाखान्यात नेलं, मग त्याच्यानंतर थोडं आता बरं आहे त्याला. म्हणलं तर
इंजेक्शन घेतलं, म्हणलं बरं वाटेल थोडं बरं, गोळ्या नंतर नाही वाटलं.
नाही वाटलं.
काल सलाईन घेतली, मग थोडीशीच घेतली, एकच घेतली, एकच म्हटलं.
एकच सलाईन दिली त्याला डॉक्टर म्हणे एखादी सलाईन घेतली का त्याला बरं वाटन. तर त्याला एक सलाईन लावली, व्हिडिओ वगैरे काही काढला नाहीये, पण त्याला औषध गोळ्यांनी सलाईने बरं झाला तो.
व्हिडिओ काढायला माझ्याच ध्यानात नव्हतं ते. म्हणजे एक दिवस चांगला होतो मी, एक दिवस रील्स बरोबर खाल्ल्या मग, म्हणजे रील्स काढल्या चांगल्या.
हा.
अचानक परत रात्री मी जाम झालो, मग काय समजा एक सलाईनच घेऊन आलो. म्हटलं आज पण जरा रील्स काढल्या, थोडं मनाला नव्हतं काढत तरी पण रील्स काढल्या, नाही का मम्मी?
हो, त्याला बरं वाटलं का मग तो काढतो, नाही बरं वाटलं का मग नाही. त्याला एवढं सारखंच आजारी पडतो तो, तरी सगळं चेक केलं होतं त्याचं.
आमची तर आज फुल वातावरण, पाऊस लय जोरात आला आणि मी लय दिवसातून व्हिडिओ मध्ये दिसलाच नाही का मम्मी?
हा, लय दिवसाने दिसला, ते बी मी आधी त्याच्या चॅनल मध्ये. आता भांडे घासत होते आपले, गेले जरा बाहेर, त्यांचं काम होतं. तर आपलं काम चालू ठेवायचं, बंद ठेवायचं नाही काय रे आदित्य?
मम्मीचे झाले भांडे घासून मस्त.
हो.
मला गरम खूप होऊ राहिलं तुम्हाला सांगू, कारण की मी आजारी आहे ना, म्हणून मला सारखं घाम निघतोय माझ्या अंगातून.
हा, दवा खाल्ली का त्यांनी तर मग घाम निघतो, गोळ्या औषधं खाल्ले का त्याच्याने घाम निघत असतो.
आणि मी त्यात मी भटजी बाबा झाला बघा, दाढी दुडी केस विस, चेहरा काळा पडला.
<laughs>
आजारी असतो ना माझा पूर्ण.
सुकून जातं प्रत्येकाचं तेच आहे, आजारी असलं का तोंड सुकून जातं. तर इकडं भरपूर अंधार आहे, तरी मी इकडे आले. आता माझे भांडे झाले.
हे बघा पाऊस तर मस्त पडलाय आमच्या इथं आज, वातावरण पण बघा.
इतकं पाऊस आला अचानक, बस रे बस, कळालंच नाही तो पाऊस कधी आला करून. अचानक सगळी कोथंबीर झोपून गेली बघा.
बघा आमची कोथिंबीर.
अचानक पाऊस आला, आम्हाला कळालंच नाही.
आणि मी माझ्या गाडीचं पण काम केलं गाईज, नाही का मम्मी?
गाडी त्याची इथं पडली होती, त्याच्यामुळं फुटली होती, बाकी काही नाही ना आदित्य.
मस्त पूर्ण पार पूर्ण गेलत, तिला चांगला 1000 रुपये खर्च केला. मस्त गाडी ती टकाटक आता लालपरीसारखी पळते. लालपरी माहिती ना तुम्हाला?
हा, ST त्याला लालपरी म्हणतो तो.
नाही का मम्मी? <laughs>
त्याच्यामध्ये काहीतरी आहे ना, काहीतरी म्हणतात रे, कितीतरी खिडक्या.
काय काय खिडक्या बिडक्या?
हा, मला येत नाही, आठवलं का सांगा. एक कडवं आहे पण आता नाही, नेक्स्ट सांगन तुम्हाला मी.
हा ते कडव, हा तीन चाक काय तर म्हणतात त्याला, कडव 50 खिडक्या काय आहे ते वळका विमान.
हा, मान
<laughs>
बरोबर आहे.
मम्मी काय बनवलं मग स्वयंपाक?
मी आता मस्त डाळ भात बनवणार आहे, बटाट्याची नाही फ्लावरची भाजी बनवणार आहे आणि थोड्याशा चपात्या बनवणार आहे. कारण की दुपारी मी वांगा बटाट्याची भाजी केली होती ना, ती आहे, म्हणून साठी थोडंसंच बनवायचं आहे.
थोडंसंच बनवायचं. आमची पिऊ ना खूप शांत बसल्या.
खूप शांत नाही बसत ती. मी म्हणजे बाहेर आले का ती लगेच भुकायला चालू करते.
बघा पिवड्या, तुला दिवसातून आली व्हिडिओ मध्ये. लय माझी बुचू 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 बुचू.
मी बाहेर आले का मला थोडं पण बाहेर बसून देत नाही, ती लगेच भुकायला चालू करते. आत्ताच तिला जेवायला दिलं, एवढा श्रावण महिना चालू आहे तरी तिच्यासाठी चिकन आणावं लागतं, माहितीये का तुम्हाला?
हा यासाठी चिकन आणावं लागतं.
आणि तुम्हाला सांगते, कुत्रे पाळणं हे सोपे नाहीये, त्यांचं इतकं सांभाळावं लागतं बाळासारखं.
पण आता ही त्रास देत नाही काय मला. ही मम्मीला, मम्मीच एक सांभाळते, मी मम्मीला त्रास देते.
मी काय करते माहितीये का, ती खात नाहीये त्याच्यामुळे मला राग येतो. खाल्लं पाहिजे ना तिनं.
बघा आता पण फिरत इकडं तिकडं, बसत नाही एका जागी. एवढे
आता ती हाड घेते तरी तिला चिकन लागतच आहे, तिला चिकन शिवाय काय.
ते काय तिथं ठेवलंय ना,
<laughs> मीच ठेवलं, तिला थोडं थोडं खायला द्यावं लागत.
कोणी ठेवलं ते तिथं?
काय करणार आता, ती आहे माझ्या घरात तर तिला सांभाळावं लागल ना.
काय मम्मी
असं आहे, श्रावण महिना सगळं माझ्या घरामध्ये हिच्यासाठी नॉन चिकन आहे घरामध्ये.
काय नाही, एक हिरोच आहेत ना का पुढे. घ्यायचं घ्यायचं घ्या तिला, घ्या मला लगेच भुकून येते अंगावर एक बुरुक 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 बुरुक. मम्मीचं बघितलं चालू आहे दणका झाला असं काम आता.
माझं काम झालेलं आहे, फक्त आता बॉटल भरायची आहे आणि स्वयंपाकाला लागायचं.
कट झाला माझ्याकडून, भलते बटन दाबला गेला मम्मी.
हा, त्याच्यातून कट झाला.
आणि तुम्हाला एक सांगायचं, एक दिवशी खूप भारी कॉमेडी व्हिडिओ काढला होता मी. आजी बाबा आलते घरी असेच एक दिवसासाठी, म्हणजे दवाखान्यात घेऊन गेलो त्यांना, घरी घेऊन आलते. तेव्हा असंच बाहेर आम्ही सगळेजण बसलो होतो, फक्त संदीप आतमध्ये होता. नाही का मम्मी?
कॉमेडी व्हिडिओ काढला होता म्हणजे माझ्या आईला वडिलांना माहिती नव्हतं, पण माझ्या वडिलांना नंतर माहिती झालं. ते म्हणे आदित्य व्हिडिओ काढतो, तर तो पण व्हिडिओ याच्यात तुम्हाला बघायला भेटेल.
ही घरात बसले,
घरात सापडतोय बाहेर आहे असं म्हणा.
गेलं माहिती.
आजी आले बघा इथे.
म्हातारे.
अरे बाप, अरे येते ना रुपती मला इथं.
थांब थांब. अशी पाय ठेवू म्हणे, चला पाय पाय.
उर्मळे. चावूनच मी, हा चावूनच लटकत तोडी.
वाढ नाही.
हा.
म्हातारे, तू तर म्हातारी झाली.
उठ. हाय, हाय, हाय.
सगळं आळू कमीच आहे.
हाय.
अरे खंडोबा आहे तो, मारू नको त्याला.
हा खंडोबा असू दे. तुला आता वाटत गेलं, तुला आता वाटत गेलं आणि तू खंडोबा आहे.
मग मला तेच म्हणते, तो खंडोबा आहे.
आणि आम्ही बाटला बाटा होतो, खंडोबा नाही, खंडोबा आहे. आणि तुला आता वाटत खंडोबा आहे.
म्हातारे.
बरोबर. मी चावण बर का रुक्मण, याला चावण मी खरंच.
मी तुला काय केलं म्हातारे? डायरेक्ट दातांना धार द्यायची.
अरे याला दात दात नाही, इकडून काचकन तोडून देईन हं.
संदीपला खायला दिला का? दही दे ना त्याला.
दिलं. दिलं. इथे जात नाही ना आजी.
हे दोन पडलेले मॅच पाडले ते ते मग मिसरीनं तपकिरीनं पार भोकं पडले. म्हणलं निघा इथून तुम्ही, नका दुखणं देऊ मला.
मला वाटलं म्हातारे एका फाईट.
म्हातारे, तुझ्याशिवाय माझी दाढ पडली आहे बघ.
बघ मग
नकली दाढ.
नकली दाढ निघली.
नकली दाढ.
मला म्हणे आजी नका दात पाडू, लय पक्के.
निघली डायरेक्ट.
म्हणलं नका, त्याला लय भोकं पडले. हा ते भोकाचे दात पाड बाई, काय करते. इकडे इंजेक्शन मारलं, इकडे एक मारलं, घेतलं काढून. बरं झालं झालं आजी बोळ का, बरं झालं. आता कोणाचं पप्पी घ्यायचा म्हणलं. हा
बाबा, या पप्पी घ्यायची.
आता बाबाचे होते तर पप्पा. आता काय, आता काय करायचं? या बोळकल मी बोळकी.
बाबा,
आणि म्हातारी दवाखाना बोलायला लागले ना.
दवाखान्यात आणलं, बोलायला लागले. आता बरं वाटतं तुला.
हा मग मग मला फक्त
तुझे पाय एकदम
माझा हात लय लागतो कृष्णा, लय लागतो. मला वाटतं आता काय माझा हात लय लागतो.
डायरेक्ट कोपर,
शपथ गंडाला सुद्धा तुझी बेटकुळी अशी उचलून का बांधली.
डायरेक्ट कोपर गेली.
हा
काय मध्ये
तुला झोप आली का जाय?
कोणाला झोप आली
अबे अशी करते.
झोप नाही आली मला.
मग मिरगी पटकी रोग आम्हाला कालेऱ्या झाला.
म्हातारे?
आता उठा आणि एकदा चहा बनवून जाऊ द्या आम्हाला, वाटेल लावा.
आजी नका जाऊ राहा आता.
नको नको, आम्ही नाही राहायचे का मग.
का?
नाही भाऊ नाही, आता राहतच नाही. आम्हाला लय कळाय निघून राहिले, बाळतनीच्या वर कळा निघा त्या. बस.
तसा नाही राहायचं आम्हाला.
बाबा राहू राहिले, तुम्ही जा.
नाही, राहू दे बाबाला.
हं?
बाबा राहू दे, मी कुठं काय म्हणते.
बाबा कसं राहील? बाबा कसं काय राहील?
बाबा म्हणतात गीताशिवाय मी
बाबाला वाटलं खरंच ठेवून घेऊ राहिले. बाबा म्हणते कस काय राहील.
म्हणजे बाबा म्हणते गीताबाई शिवाय मला करमत नाही, गीताबाईवर माझं लय प्रेम आहे.
काय?
बाबा आजी सांग दिल लगी करते म्हणतात.
हा, बाबा ना आजी संगच लागती.
हा ना, दिल लगी.
दिल लगे.
दिल लगी.
दिल लगी.
फिर दिल लगीच है.
संग संग जायचं. संग संग.
नाही आजी मगाशी म्हंटले बरं का, त्या म्हातारीला पाठवून द्या मी राहते.
आपलं पाण्या बाई पाण्या.
हम किधर भी चल जाएगा, रहने ले. ऐसा कभी नहीं बोलेगा.
इतना प्यार करते आजी.
उससे मुझे प्यार, बहुत प्यार है.
लय जीव लय.
अत्याचार.
म्हातारी काय म्हणती बघा ना, आजची चार जीव आहे म्हणे.
बाई, अत्याचार जीव, अत्याचार जीव आहे हा.
अति प्राण जीव आहे.
अत्याचार.
अति चार नाही, अति प्राण.
लई लई म्हणजे काय विचारूच नका मग.
आणि पोरं म्हणते खुशाल बाबाला राहू द्या, आजीला राहू द्या, असं कुठं आहे?
हा. आणि म्हातारा मला सोडायला मागत नाही. पोरी माझ्या म्हातारा म्हणतो का जा निघून.